श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे की ज्या महिला त्यांचे केस विकतात किंवा फेकून देतात त्यांनी हा व्हिडिओ एकदा नक्की पहा किंवा ऐका. मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही wow seema या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महिला असेल आणि लांब केस ठेवण्याची आवड असेल तर सांगा की जेव्हा तुम्ही तुमचे केस बांधता तेव्हा तुमचे जे केस तुटतात त्याचं तुम्ही काय करता? तुम्ही बाकीच्या महिलांप्रमाणे तुमचे केस इकडे तिकडे टाकता का किंवा कचऱ्याच्या डब्यात तसेच टाकून देता का? जर तुम्हीही ही चूक करत असाल तर सावध व्हा, कारण त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही नेहमी जर तुम्ही ही चूक करत असाल तर सावध व्हा, कारण त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात विविध समस्यांना सामोरे जाऊ श लागू शकते. तुम्हीही नेहमी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहत नाही का? तुमच्यावर कुणी तंत्र मंत्र केलं आहे का? किंवा नकारात्मक शक्ती तुम्हाला त्यांच्या प्रभावाखाली ठेवत आहे का? मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगते की ज्या महिलांनी आपले तुटलेले केस इकडे तिकडे टाकले त्यांचं जीवन समस्यांनी भरलेलं होतं. अशा महिलांवर नकारात्मक शक्तीचा परिणाम राहतो. तर प्रश्न असा आहे की तुटलेल्या केसांचं काय करावं? तुटलेल्या केसांना इकडे तिकडे टाकल्याने कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता ऐका. पण त्याआधी wow seema या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, सोबतच बेल आयकॉन बेल आयकॉन नक्की दाबा. मैत्रिणींनो, जेव्हा महिलांच्या साज शृंगाराबद्दल काही चर्चा होते तेव्हा हिंदू धर्मशास्त्रात समुद्रशास्त्र नावाच्या पुस्तकाचा उल्लेख होतो. या पुस्तकात महिलाबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. या महिलांच्या लागण्या बोलण्यापासून सॉरी चालण्या बोलण्यापासून त्यांच्या साज शृंगारापर्यंत सर्व महत्त्वाच्या गोष्टींची माहिती दिली आहे. समुद्रशास्त्र असे सांगितले गेले आहे की महिलांना लक्ष्मीचे रूप मानले जाते.
महिलांचे केस हे केवळ त्यांच्या सौंदर्याला चार चांद लावतात असे नाही, तर ते लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात त्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा असते. अशा महिला त्यांच्या जीवनात विविध प्रकारे प्रगती करू शकतात. पण तुम्हाला माहिती आहे का की बहुतांश महिला त्यांच्या केशाशी संबंधित अनेक चुका करतात, त्यांचे परिणाम त्यांना सहन करावे लागतात. अनेक महिलांना जे माहीत नसेल की कोणत्या दिवशी केस धुवावेत आणि कोणत्या दिवशी नाही. महिलांना हेही माहीत नसते की त्यांनी केस कधी कापावे आणि कधी काप नाही. डोक्यांच्या केसांशी संबंधित जे काही नियम आहेत त्याकडे महिलांकडून दुर्लक्ष केले जाते. हिंदू धर्मात मान्यता आहे की आवडत्या आठवड्यातील सात दिवसांपैकी काही विशेष दिवशी महिलांनी केस धुतले किंवा कापले तर ते त्यांच्या कुटुंबासाठी शुभ ठरत नाही. तुम्ही अनेकदा ऐकले असेल की महिलांनी मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी केस धुवू नयेत आणि कापू नयेत. याशिवाय अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशी हे काही विशेष दिवस सांगितले गेले आहेत. त्या दिवशी केस धुणे किंवा कापणे वर्ज्य मानले जाते. ज्योतिषशास्त्र सांगते की या दिवशी चंद्र उंच किंवा नीच स्थितीत असतो, त्यामुळे तो आपल्या मनावर आणि मेंदूवर परिणाम करू शकतो. याचा परिणाम केवळ आरोग्यावरच होत नाही तर जीवन आणि कुटुंबावर कुटुंबावरही होतो. सोमवारी सौभाग्यवती महिलांनी केस धुणे आणि कापणे टाळावे, कारण त्यामुळे त्यांच्या पतीच्या प्रगतीत अडथळे येतात. त्याचप्रमाणे मंगळवारी केस धुतल्यामुळे कुंडलीतील मंगळ ग्रह कमजोर होतो, त्यामुळे संबंधित समस्या उद्भवू शकतात. शुक्रवार हा केस धुण्यासाठी आणि कापण्यासाठी शुभ मानला जातो. हा दिवस माता लक्ष्मीचा असतो. शुक्रवारी केस धुतल्याने शुक्रदेव आणि माता लक्ष्मीची कृपा मिळते, त्यामुळे घरात सुख संपत्ती आणि वैभव वाढते. सोबतच शनिवार आणि रविवारच्या दिवशीही महिलांनी आपले केस धुणे टाळावे, कारण तुमच्या कुंडलीत शनी, राहू आणि केतू कमजोर होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या जीवनात शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. याशिवाय अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशीसारख्या काही विशेष दिवशीही महिलांनी आपले केस धुणे टाळावे, कारण हे दिवस केस धुण्यासाठी शुभ मानले जात नाहीत. आता जर महिलांचे केस कापण्याबद्दल बोलायचं झालं तर समुद्रशास्त्र असं म्हणतं की महिलांनी आपले केस कापायलाच नकोत, कारण महिलांचे केस माता लक्ष्मीशी संबंधित असतात. तुमचे केस जितके जास्त लांब असतात तितकी तुमच्याकडे धन संपत्ती आणि ऐश्वर्याची वाढ होत असते. पण जर तुम्ही तुमचे केस कापता आहात तर लक्षात ठेवा की तुमचे केस अशा ठिकाणी टाकू नका जिथे ते कोणाच्या पायाखाली येतील. तसेच तुमचे केस खुलेही ठेवू नका.
महिला आपल्या दैनंदिन जीवनात रोजच केस विंचरतात, त्यामुळे अनेकदा केस तुटतात. महिलांचे हे तुटलेले केस अनेकदा कचऱ्यात किंवा रस्त्यावर फेकले जातात. महिलांनी हे जाणून घेणं गरजेचं आहे की त्यांच्या केसाचा वापर तंत्रशास्त्रात केला जाऊ शकतो. ज्या महिला आपले केस इकडे तिकडे टाकतात त्यांचे केस जर एखाद्या तांत्रिकांच्या किंवा नकारात्मक शक्तीच्या हातात गेले तर त्यांचा चुकीचा उपयोग होऊ शकतो. केसाचा वापर वाईट शक्ती तुमच्या विरुद्ध करू शकतात. त्याचबरोबर अनेक तांत्रिक लोक महिलांच्या केसाचा वापर वशीकरणासाठी करतात. याशिवाय तंत्रशास्त्र त्यांच्या शक्ती सिद्ध करण्यासाठीही महिलांच्या केसाचा वापर केला जातो. महिला जेव्हा त्यांचे केस विंचरतात किंवा बांधतात आणि त्यातून जे केस गळतात किंवा तुटतात ते केस गोळा करून जमिनीत पुरावे किंवा मातीमध्ये दाबून ठेवावे. जर ते शक्य नसेल तर केस कचऱ्यात टाकताना त्यावर थुंकावे. असे केल्याने कोणताही तांत्रिक किंवा वाईट शक्ती तुमच्या केसाचा वापर करू शकत नाही. तर मैत्रिणींनो, अशी अपेक्षा करते की मी सांगितलेली ही जी माहिती तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच अनुसरणार. पुढच्या वेळी जेव्हा तुमची तुम्ही तुमचे केस इकडे तिकडे फेकाल तेव्हा अनेक वेळा विचार करा. व्हिडिओमधील हे उपाय अनुसरून तुम्ही तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणीवर मात करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. आशा करते की व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टी आणि इशारा तुम्हाला नक्की आवडल असेल. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तसेच खरी श्रद्धा व्यक्त करून कमेंटमध्ये श्री स्वामी स्वामी श्री स्वामी समर्थ माऊलींचा गजर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवर वाव सीमा या चॅनलवरती जर का नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन आपल्या भेटीला येत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन चर्चेसह, एक नवीन माहितीसह. सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.